Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि मोठा निर्णय झालेला आहे आणि त्या संदर्भातला आज बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जी आर सुद्धा आलेला आहे आणि हा जी आर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर आलेला आहे. आणि बघा, या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी लगेच फॉर्म मंजूर होणार आहे. ज्या महिला भगिनींचे अजून फॉर्म मंजूर व्हायचे आहे तर त्यांचे फॉर्म लगेच मंजूर केले जाणार आहे आणि ज्यांचे पैसे अजून आलेले नाही तर त्यांचे पैसे सुद्धा लगेच मिळणार आहे. तर नेमकं या जी आर मध्ये काय आहे की ज्याचा फायदा सगळ्या महिला भगिनींना होणार आहे आणि सगळ्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या सगळ्या गोष्टीची माहिती होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा. म्हणजे तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील येणारे नवीन नवीन व्हिडिओज आहे, जी आर आहे किंवा गव्हर्नमेंटचे स्टेटमेंट आहे, तर त्याची माहिती आपण तात्काळ देत असतो. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो जी आर. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, महिला सशक्तीकरण योजना व महिलांच्या संबंधित राबवण्यात येत असलेल्या इतर योजना महिलांपर्यंत पोहोचवण्याकरता जिल्हा निहाय मार्गदर्शक मेळाव्याचे आयोजन करण्याबाबत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana असेल किंवा महिलांसंदर्भातील इतर ज्या काही सगळ्या योजना आहे तर त्या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी आता प्रत्येक जिल्हा निहाय मार्गदर्शक मेळावे भरणार आहे आणि त्या त्या कमिट्या ज्या महिला भगिनींचे पैसे जमा झालेले नाही किंवा ज्या महिला भगिनींचा अजून फॉर्म मंजूर झालेला नाही किंवा ज्या महिला भगिनींचा आधार कार्ड हे बँकला लिंक नाही, तर अशा महिला भगिनींना याच मेळाव्यामध्ये त्यांच्या सगळे प्रॉब्लेम सुटणार आहे. आणि लगेच ज्या महिला भगिनींचे फॉर्म मंजूर आहे आणि त्यांचं डीबीटी अकाउंट बँक अकाउंटला कनेक्ट आहे तर त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहे. तर बघा, या संदर्भात पुढे आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, हा जो जी आर आहे, तर बघा या संदर्भातला हा जी आर जो, तर बघा हा जो जी आर आहे तर तो बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आजच पब्लिश झालेला आहे आणि पहिल्याच वेळेस हा आपल्या चॅनलवर आलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण नेमकं काय आहे यामध्ये. तर बघा, यामध्ये म्हटलेलं आहे, संदर्भाधीन शासन निर्णयातील माध्यम या रकान्यातील बी टी एल कॅम्पेन ॲक्टिव्हिटी छत्तीस जिल्हास्तरीय मेळावा याऐवजी B T L campaign activity चौतीस जिल्हास्तरीय मेळावा असे वाचावे. म्हणजे यासाठी महिलां मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, त्याचबरोबर इतर महिलांच्या जे काही योजना आहे तर त्या संदर्भात जिल्हानिहाय जे काही मेळावे भरवण्यात आलेले आहे तर त्या मेळाव्याला B T L campaign activity चौतीस जिल्हास्तरीय मेळावा असं नाव देण्यात आलेलं आहे आणि अशा पद्धतीने वाचायला सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया.
तसेच शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक दोन मध्ये त्यानुसार समितीने माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांनी नियुक्त केलेल्या संस्थेमार्फत मेळाव्याचे आयोजन तात्काळ करावे. याऐवजी त्यानुसार समितीने माहिती व जनसंपर्क महासंचालनालय नियुक्त केलेल्या संस्थेमार्फत मेळाव्याचे आयोजन शक्यतो सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत करावे असे वाचावे. म्हणजे या संदर्भात जे काही मेळावे होणार आहेत तर ते सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत होणार आहे. म्हणजे सप्टेंबरच्या आत हे मेळावे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी घेतले जाणार आहे आणि या मेळाव्यामध्ये महिला भगिनींच्या सर्व तक्रारी ऐकून घेतल्या जाणार आहे आणि तात्काळ उपाययोजना केली जाणार आहे. आणि मित्रांनो, हा जो जी आर आहे तो महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या संकेतस्थळावर उपलब्ध झालेला आहे. आपल्याला जर पाहिजे असेल या संदर्भातील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तर त्याला क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, कारण अशा प्रकारचे महत्त्वाचे जी आर आपण त्या ग्रुपवर शेअर करत असतो. तर मला वाटतं की हा जी आर बघितल्यानंतर जवळपास सगळ्याच महिला भगिनींचं टेन्शन आता कमी झालेलं आहे आणि या जी आरनुसार सगळ्या महिला भगिनींचे प्रॉब्लेम्स तात्काळ ऐकून घेतले जाणार आहे आणि ताबडतोब ज्या काही कमिट्या आहे तर त्या कमिट्या या प्रॉब्लेमचा निपटारा करणार आहे आणि महिलांच्या भगिनीमध्ये पैसे ट्रान्सफर करणार आहे. तर अशा प्रकारचा मिनिंग या जी आरचा होत आहे. तर ही सगळी तर ही एक सगळ्या महिला भगिनींसाठी आनंदाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.